मौजे गुरसाळे गाढवे वस्ती, तालुका माळशिरस या ठिकाणच्या रस्त्याचा प्रश्न गेल्या कित्येक वर्षापासून संबंधित खंडकरी शेतकरी गाढवे वस्ती गुरसाळे या ठिकाणचा ग्रामीण मार्ग 564 या रोडची प्रमुख वहिवाटीस असणारा रस्ता ये जा करणाऱ्या नागरिकांची जाणीवपूर्वक अडवणूक करून अतिशय नाहक त्रास देत आहेत, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. गुरसाळे ग्रामपंचायत अंतर्गत या रस्त्यावरती अनेकदा शासकीय निधीतून कामे करण्यात आली असून तसे लेखी पत्र देखील सदर ग्रामस्थांनी दिले असताना देखील संबंधित खंडकरी शेतकरी जाणीवपूर्वक या शेतकऱ्यांना अतिशय नाहक त्रास देत आहेत. सदर शासन प्रशासनाने या प्रकरणाकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन मौजे गुरसाळे गाढवे वस्तीतील नागरिकांना न्याय द्यावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. सदर रस्त्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावून ग्रामस्थांना न्याय द्यावा अशा भावना या ठिकाणच्या महिलांसह इतर ग्रामस्थांनी व्यक्त केल्या आहेत. मौजे गुरसाळे गाढवे वस्ती या ठिकाणच्या ग्रामस्थ महिला यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत ते पहा सविस्तर Jansatta Marathi Newsवर.
हा गुरसाळे ग्रामपंचायतीमध्ये असणारा ग्रामीण महामार्ग 564 हा गेल्या 80 वर्षापासून कार्यरत आहे. असा रस्ता असताना ह्याच्यावर वेळोवेळी शासकीय कामं झाले, ते जे मालकी हक्क ग्रामपंचायतीमध्ये आहे, जे नोंद ग्रामपंचायतीमध्ये आहे. तथापि असं असताना खंडकरी शेतकरी श्री माणिक पाटील यांनी हा रस्ता माग 2022 रोजी अडवला होता. त्यावेळी प्रशासकीय आम्ही चाकोरीमध्ये राहून कायद्याचं पालन करून प्रांत साहेबांनी आम्हाला आदेश आमच्या बाजूने देऊन पोलीस प्रोटेक्शनमध्ये हा रस्ता खुला करून दिला होता. परंतु कायद्याचा जो पालन न करता त्या व्यक्तीनं वारंवार रस्ते अडवून लोकांना नाहक बळी द्यायचं किंवा त्रास द्यायचं काम केलेलं आहे. प्रत्येक लोकांचे संसार ह्या रस्त्याच्या मुळे उद्ध्वस्त झाले आहेत. कोरोनाच्या काळामध्ये काही लोकांचे प्रेत खांद्यावर रस्ता अडवण्यावर प्रेत खांद्यावर त्यांचा अंत्यविधी केलेले आहेत. अत्यावश्यक दळणवळणाची साधने जी होती, शाळेची मुलांची शाळा होती, दुधाचे जे जाण्याचे म्हणजे साधनं होते सगळे बंद पडले. शेतकऱ्यांचं इतकं मोठं नुकसान ह्या रस्त्यामुळे झालं. तथापि शासकीय चाकरीमध्ये राहून सुद्धा हा माणूस प्रत्येक वेळी त्रास देतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांनी हा रस्ता तारेचं कंपाऊंड लावून अडवला. अडवला असतानाही त्यांनी लोकसभेच्या वेळेस आचारसंहितेचा गैरफायदा घेऊन पोलीस प्रशासन कोणी येणार नाही त्या काळात अडवला. मग आम्ही त्याला विचारायला गेलो असता त्यांनी आमच्यावरती सर्व कुटुंबांनी दगड, विटा आणि कुऱ्हाडींना हल्ला करून आम्हाला बळी पडलं, घायल केलं. त्यामुळं आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून ते 300च्या त्याचा गुन्हा दाखल झाला. हा 300चा आरोपी काय कोर्टात तुरुंगातनं सुटून आल्यानंतर परत त्याचे काय चाळे थांबले नाहीत आणि वेळोवेळी आमच्या येणाऱ्या शाळकरी विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना, महिलांना आणि मुलांना तुझ्या काही करेन, तुझ्या ते करेन, तुझ्या मी कुठले खोटे गुन्हे दाखल करेन, तुला मी जाऊन देणार नाही, तुला मर्डर करीन, अशा पद्धतीचे धमक्या देतोय. त्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला धाव घेतली आणि आमची रीतसर तक्रार त्यांच्याकडे दाखल केलेली आहे. तर त्या संदर्भात त्याच्यावरती सर्वांनी मिळून कायदेशीर कारवाई करावी एवढं आमची आणि आम्हाला न्याय मिळावा. ह्या आरोपीच्या विरोधात ग्रामपंचायतीमध्ये 564 अनुषंगाने आम्ही हा ठराव घेतला आहे. गाव एका बाजूला आणि हा व्यक्ती एका बाजूला असा आहे. असं असताना सुद्धा हा माणूस लोकांना नाहक त्रास देतोय. त्यामुळं त्यांनी याच्यावरती कुठली तरी कारवाई करावी. खंडकरी शेतकऱ्याला ज्यावेळी जमीन दिली त्यावेळी असा ठराव त्यांनी दिला होता की 100 रुपये स्टॅम्पवरती अपडेट त्यांनी करून दिले की त्या रस्त्यामध्ये, त्या क्षेत्रामध्ये असणारे पाट पाणी, विजेचे खांब, अंडरलाईन पाईपलाईन्स, रस्ते मी मोडणार, जर मोडले तर ही जमीन मिळालेली शासन जमा करण्यात यावी, असं ते 100 रुपयाचं स्टॅम्प आहे अपडेट केलेलं आहे. त्याचा न जुमानता सगळं त्याला केराची टोपली देऊन तो न जुमानता प्रत्येक माणसावर अत्याचार करतो, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करावी अशा पद्धतीचं आमचं म्हणणं आहे सगळ्यांचं.
तुमची काय अडचण आहे? रस्त्याची काय अडचण भासते तुम्हाला?
मोटर चालू करणार, पाणी सोडणार. आम्हाला त्या रोडवर जाण्याची सारखी गरज आहे 24 तास. ती रस्ता बंद करतात, शिव्या गाळी करतात. आम्ही म्हणलं का नाही पाणी का सोडलंय, तर आम्ही आपलं बोललो रस्त्यावर कडने गाडीवर जाताना तरी त्यांनी लगेच शिव्या द्यायला सुरुवात करणार, परत ह्या रोडने यायचं नाही म्हणणार.
म्हणजे अतिशय नाहक त्रास तुम्हाला सहन करावा लागतो.
सहन करावं लागतं, रोजची रोजच चालू आहे हे. जवळजवळ 2 वर्ष झालं हे चालू आहे.
ऊसाला तोड आलेली, आलेल्या टोळ्या माघारी लावल्या आणि हिथनं जायचं नाही म्हणून सांगितलं. पोरगं सारखं आमच्या पाळतीवर मागं राहतंय. मग आम्ही आता हे पोलीस स्टेशनला कारवाई केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
तिथून वैरण आणावं लागते गुरांना, मग त्यासाठी आम्ही जातो तर आम्हाला धक्के देतात, वजी पाडतात खाली. मग आम्ही काय करायचं? मग आम्ही पोलीस स्टेशनला जाणार आहे, काय त्यांनी गुन्हा करणार.
किती वर्षापासून आपल्याला हे त्रास सहन करावा लागतो?
आम्हाला 2 वर्षापासून हा त्रास सहन करावा लागतोय.
मावशी, तुम्ही काय सांगाल?
आम्ही रस्त्याने जाताना त्यांची मुलगी आम्हाला येऊन शिव्या गाळी करते, नाही ती शिव्या देते, त्यामुळं आम्ही घरात सांगितलं नाही, त्यामुळं आता आम्ही गप्प बसणार नाही.
ऊस जाताना अडवला, रस्ता अडवला, धक्के बुक्के दिले त्यांनी, घाण घाण शिव्या वापरल्या.
काय त्रास सहन करावा लागतो तुम्हाला या रस्त्याने ये जा करत असताना?
आमची रिक्षा जाते ना ते धर्मपुरी वाहते, ते आम्हाला तिथनं जाऊन देत नाहीत. दगड हे गाडीवर ह्याच्यावर हाणते, पोरं त्रास देते त्यांची जाता येता. आम्ही त्यांच्यावर केस कारवाई करणार आहे आम्ही.
मावशी, तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय त्रास सहन करावा लागतो?
आमचा मुलगा शाळेत जातो आणि ती मुलगी ना फोटो काढते, सारखा त्रास देते, शिव्या देते. मग पोरं आमची शाळेत नाही येते, ती घरी माघारी आडवा हात लावते, सारखं बोलते असं काही घाण करून.
शालेय विद्यार्थ्यांना जात येत असताना
हा, ती आडवं उभं राहते आणि फोटो काढते, मग पोरं घरी येते. 2 वर्ष झालं ही त्रास आहे.
काय तुमचं काय म्हणणं आहे? शासन
आमचं काय नाही, आम्हाला आता एक कारवाई करायची त्यांच्यावर.
माझा मुलगा शाळेत जाताना ती असलेच पद्धतीने शिव्या देते आणि आम्ही आता गप्प बसणार नाही. पोलीस स्टेशनला जाऊन त्याच्या आम्ही न्याय मिळवणारच आहे.
निघायच्या वेळेस असेल भाषेत तो शिव्या देतो आम्हाला. अजिबात वाहनं आमची कुठलीच जाऊन देत नाही. आम्ही आता गप्प बसणार नाही, आम्ही तक्रार देणार आहे.
ऊसाचं मोठ्या प्रमाणात तुमचं या ठिकाणी नुकसान होतं.
हा, नुकसान झालंय ते आमचा 80 टन ऊस भरायचा, ती 30 टन ऊस भरतोय. ऊसात जात केवळ न जाऊन देण्यामुळे टोळ्या आलेल्या माघारी लावतो.
पोरांना शाळेत जाताना अडवते ती. गावात सुद्धा आम्हाला हर गोष्टीला जावं लागते, तिथं काय पोरांना जाऊन देत नाही ती. आणि आमची पोरं शाळेत असताना त्यांनी बरं आरोप केले ते आमच्या पोरांच्यावर.
रस्त्याने जाता येता आम्हाला पण घाण घाण शिव्या देते ती. सारखं जायला यायला लागतं. आता काय आम्ही सहन करणार नाही, काहीतरी कारवाई करू.
मावशी, तुम्ही काय सांगाल, काय अडचण तुम्हाला?
आम्हाला तिकडून रान तिकडं आमचं असलं गुरसाळ्या सडकला असल्यामुळं आम्हाला वैरण आणायला लागते, म्हणून आम्हाला अडचण येते. आम्हाला ते ढकलून देते, ते गाड्या येऊन देत नाही ती.
मारहाण केली जाते का तुम्हाला?
पोरगी अडवती, पोरग शिव्या देते.
म्हणजे कशासाठी, का म्हणून त्रास देते?
आम्हाला ते रस्त्यावर येऊन देत नाही ती.
आता कोणत्याही कारणासाठी बाहेर जावं लागतं तर जाता येता त्यांची मुलं आम्हाला खूप घाण घाण शिव्या देतात, अश्लील भाषेत बोलतात. इथून जायचं नाही, ह्या रस्त्यावरून अजिबात जायचं नाही असं सांगतात.
बी रस्त्याने आमची मुलं ही जातात, रानात जाऊन देतात, शिव्याही देतात. आम्हाला रोज रानात त्यांच्या तिथूनच रानातून जावं लागतं. त्यांची मुलगी ही दोघी पण होत्या रानात, त्या आता बोलतच होत्या. रस्त्यावर पाणी ही सोडते ती. आम्हाला त्यांचा त्रास 5-6 वर्ष झाला आहे.
जवळ आहे, तो रानात येऊन देत नाही आणि चालू पिकातून तो ट्रॅक्टर घालतो आणि काट्या कुऱ्हाडी घेऊन येतो. आम्हाला त्याने खूप त्रास दिला आहे.
शासन प्रशासनाकडे काय मागणी आहे तुमची? मग काय?
त्याला चांगली मोठी शिक्षा व्हावी. तो खूप वाईट माणूस आहे. तो अश्लील भाषेत शिव्या देतो आणि आम्हाला शिवीगाळ करतो.
देत नाही, सगळं नेते ती, तिथनं शिव्या देते ती, येऊन देत नाही ती, म्हणते तिथनं जायचं नाही.
कशामुळे त्रास होतोय तुम्हाला? रस्त्याची अडचण आहे का नेमकी कशाची अडचण आहे?
हो, रस्त्याची अडचण आहे. आमच्या पोरांना जाऊनच देत नाही ती. ती संघ नेते ती मला, तर तिथनं मला ढकलून लावते ती.
तो म्हणजे त्रास देतो सगळ्यांना.
विनयभंगाची केस टाकलेली आहे, ती खोटी आहे. तो खूप खोट्या खोट्या तक्रारी पोलीस स्टेशनला जातो आणि खोट्या तक्रारी देऊ. सगळे मिळून आम्ही पोलीस स्टेशनला जाणार आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही.
पालखी महामार्ग ते गाढवे वस्ती हा ग्रामा नंबर 564 हा पूर्वंपार रस्ता आहे. ह्या रस्त्याने या रस्त्यालगत असणारी मोरे वस्ती, गाढवे वस्ती असेल, गायकवाड वस्ती असेल, चव्हाण वस्ती असेल, ह्या सर्व लोकांना जाण्या येण्यासाठी हा एवढा एकच मार्ग आहे. परंतु हा नराधम वारंवार हा रस्ता उकरून, रस्ता अडवून येण्या जाण्यास मज्जाव करतो, चुकीच्या केसेस करतो. आमच्यावरती सध्या आता त्यांनी चुकीची विनयभंगाची केस टाकलेली, ही केस ही पूर्णपणे खोटी, चुकीची. का तर नाहक त्रास द्यायचा आहे त्याला. तर आम्हाला पर्यायी मार्ग नसल्यामुळे.
पूर्णपणे आम्हाला इथून आमच्या जमिनी, जुमला, गुरंढोरं जागेवरती सोडून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करावं लागेल. परंतु आम्ही स्थलांतर व्हावं का नाही याचा विचार शासनानं करावा आणि आमची शासनाकडून एकच अपेक्षा आहे, या नराधमाला चांगल्या प्रकारे शिक्षा होऊन आम्हाला किंवा या पूर्ण 2-3 वस्त्यातील लोक असतील त्यांना 100% न्याय मिळवून द्यावा ही शासनातर्फे आमची अपेक्षा आहे.
शेळके साहेब, तुम्ही काय सांगाल? आता सर्व शेतकऱ्यांच्या, ग्रामस्थांच्या आपण समस्या जाणून घेतलेल्या आहेत, तर तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय की शासन प्रशासनानं आपल्याला कशा पद्धतीने न्याय मिळवून द्यावा?
हा सगळा शेतकरी गरीब गरीब आहे, पोटाच्या उदरनिर्वाहासारखी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्ट्रगलिंग करतोय. सगळे त्यांची लेकरं बाळं जगण्यासाठी रात्रंदिवस शेतामध्ये कष्ट करतोय आणि माणसाचा विकास व्हायचा असेल तर रस्ता हे दळणवळण चांगल्या पद्धतीचे सोर्स आहे आणि ते सोर्सच जर बंद एखादा नराधम करत असेल तर त्यांनी जगायचं कसं, हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याच्या समोर उभा राहिलेला आहे. आणि त्यांच्यासाठी आम्ही सगळ्या पद्धतीचे प्रयत्न सरकारी चाकोरीत राहून केलेले आहेत. प्रांत, तहसीलदार, कलेक्टर, दिवस DYSP आणि स्थानिक पोलीस स्टेशन यांच्या नजरेत ह्या सगळ्या पद्धतीच्या चुकीच्या कृती त्याच्या नजरेत आणून दिलेल्या आहेत. चुकीच्या पद्धतीचे गुन्हे दाखल करणं, अश्लील भाषेत, शिवराळ भाषेत बोलणं, तुझ्या विनयभंगाचा गुन्हा दाखल, तुझ्या पोस्को गुन्हा दाखल करेल, अशा चुकीच्या पद्धतीचं भारतीय संस्कृतीमधील पुढे करून स्वतःचा उदरनिर्वाह करणारा हा नराधम चुकीच्या पद्धतीचा आहे. आणि ह्याचे कायदेशीर पुरावे प्रशासनाला ऑलरेडी सादर केलेले आहेत. त्यामुळे त्याच्यावर कठोरमध्ये कठोर शिक्षा होऊन सर्व या गोरगरीब शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि प्रशासनाने कायदेशीर चाकोरीमध्ये त्याची इन्व्हेस्टिगेशन करून जर आम्ही दिलेले पुरावे चुकीचे असतील तर उघड्या चौकामध्ये देऊन आम्हाला प्रत्येक व्यक्तीला फाशी द्यावी, असा आम्ही स्वतः आत्मविश्वास आमचा अपडेट तुम्हाला द्यायला तयार आहे. तरी आमचा सर्व शेतकऱ्याचा, गोरगरीब माणसाच्या आर्थिक परिस्थितीचा सर्वांचा विचार करून हा रस्ता कायम पूर्ववत खुला राहावा आणि ह्या नराधमाला, चुकीच्या पद्धतीनं उपोषण करणाऱ्याला, लोकांना ब्लॅकमेलिंग करून धमकी देणाऱ्या माणसाला कठोर प्रशासन व्हावं ही आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.